नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने तुमच्या कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. कुटुंबात खूप त्रास आहे, खूप अडचणी आहेत, केलेले काम पूर्ण होत नाहीत किंवा जे काम आपण सुरू करू त्याच्यामध्ये अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात, घरातील मुलं ऐकत नाहीत किंवा अभ्यासही करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही, तसेच काही जणांना संतान सुखही प्राप्त होत नाही. किती उपाय केले किंवा कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबूही वाटत नाही, सतत भांडणे, कलह, कटकट होत राहते, अशा अनेक समस्या असतात. बऱ्याच वेळा असे होते की घरातील सततच्या भांडण आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत वैकल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडणं, कलह निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते आणि या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे उपाय प्रत्येक गुरुवारी तुम्ही करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह म्हणजेच बृहस्पती ग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्याच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणीचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुलं आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख सुद्धा मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचे मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचाराच्या असतील तर त्या घराची प्रगती नक्कीच होते. प्रत्येक घरातील महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात.
आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाही विचार घरातील महिला करत असतात. तर मग चला तर जाणून घेऊया आपल्याला कोणते उपाय करायचे. यातील पहिला उपाय म्हणजे तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहेत आणि नंतर ते पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदानही होत राहतं आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत ते आपल्याला हळूहळू कमी होताना नक्की दिसू लागतील. दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये आपण समावेश करायचा आहे. जसे की केळी असतील, संत्री असतील. म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्याचे सेवनही करायचं आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे आणि तसेच गुरुवार हा ग्रह गुरु या ग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तिसरा उपाय आहे तो असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे, त्यांचे तुम्हाला आशीर्वाद घ्यायचे आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नये. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो आणि त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुण्याची आवश्यकता असेल किंवा मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता.
चौथा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्या आणि बेसन पीठ एक चमचाभर घ्या तरीही चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकून ते पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचेही मिश्रण, म्हणजेच आपण जशी पुरणपोळी बनवतो अगदी त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला जर माहीतच आहे की गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच असे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतात. हळूहळू आपली प्रगतीसुद्धा होत जाते आणि हे आपल्याला लक्षातसुद्धा येत नाही की आपल्या आता चांगले बदल कसे घडू लागले आहेत. तसेच ज्याचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्याचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यासही मदत होईल. विवाह योग सुद्धा लवकरात लवकर जुळून येईल. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचाही आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सूर्याला जेव्हा तुम्ही अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे सुद्धा सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. सहावा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जेथे भगवान विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून असे पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडीशी हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो.
गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. यामध्ये तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन या घेऊन याचं लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबऱ्यावरती सुद्धा करू शकता. तसेच हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करून देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि आपण लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये, त्यामुळे माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायापैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहेत ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असं काही नाही आहे. जे उपाय तुम्हाला शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायांपैकी कोणताही उपाय जरी तुम्ही केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती ही नक्कीच होणार आहे आणि आपल्या सर्व अडचणीही दूर हळूहळू होतील. तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितलेला आहे 1 नंबरचा, तो पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर यामुळे मुक्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचं पुण्य पदरात पडेल आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत त्या अडचणी त्या हळूहळू कमी होतील, घराची प्रगती होईल, घरात नक्की नक्की समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. या सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनीही केल्या तरीसुद्धा काहीही हरकत नाही आहे. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.